नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद रामराव गिरी तुमच्याशी चर्चा करतोय. गेले 2 दिवस झालं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निकालाचा अभ्यास करत होतो. अभ्यास केल्यानंतर, बऱ्याच जणांशी चर्चा केल्यानंतर, मग ते सामाजिक कार्यकर्ते असतील, पत्रकार असतील, प्राध्यापक असतील, संशोधक असतील, या सगळ्या वर्तुळातल्या आणि सर्वसामान्य नागरिकांशी, शेतकरी मतदारांशी आणि तरुण वर्गाशी चर्चा केल्यानंतर एक मात्र वाटलं की या सगळ्यांसाठी एक व्हिडिओ बनवला गेला पाहिजे. सुरुवातीला खरं तर देवेंद्र फडणवीसांचं जाहीर अभिनंदन करावं लागेल. त्याचे दोन कारण आहेत. एक म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जातीचा आधार नसताना सुद्धा यशस्वी होता येतं हे त्यांनी सिद्ध केलेलं. दोन, त्यांनी कुठलाही कारखानदाराचा वारसा नसताना किंवा संस्थात्मक राजकारणामध्ये घराणं नसताना सुद्धा त्यांनी राजकारणामध्ये यश मिळवून दाखवलं. म्हणजे कारखानदारी नाही, संस्था नाहीत, बँका नाहीत, जात नाही, तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये नंबर 1च्या क्रमांकानं त्यांनी नेतृत्व करत असलेल्या पक्षाला आज बहुमत मिळवून दिलं. त्याबद्दल लोकशाहीमध्ये लोकांनी लोकांकडून चालवलेलं लोकांचं राज्य असं अब्राहम लिंकननी लोकशाहीची व्याख्या केलेली. परंतु बऱ्याच जणाला या निकालाच्या नंतर बसलेले धक्के, ह्याच्यामध्ये झालेलं काही जणांचं पानिपत, काही जणांचा दिग्विजय, याचं या सगळ्याचं अवलोकन करत असताना थोडा परामर्श घेणं महत्वाचं आहे. कारण आतापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या त्या सगळ्या निवडणुकीमध्ये काय चलतं आणि काय चलत नाही याचे काही फॉर्म्युले ठरलेले होते आणि परंपरागत फॉर्म्युल्याला प्रस्थापित घराण्यांना, इथल्या राजकीय पक्षांना, इथल्या उमेदवारांना काहीतरी निकष लावून माझी समाज किती, माझ्याकडे पैसा किती, माझ्या पक्षाचं वातावरण किती आहे, युवक वर्गांसाठी काय प्रलोभनं दाखवायचे, लाडकी बहीण म्हणून त्या बहिणीसाठी कुठली योजना आणायची, शेतकरी म्हणून शेतकऱ्यांना काय द्यायचं, एका मौलवाने जर समजा एखादा फतवा काढला असेल तर त्याच्या विरोधामध्ये अँटी इन्कम्बन्सी किंवा भावनिकपणे काय तयार होऊ शकतं, या सगळ्याची प्रयोगशाळा महाराष्ट्राची ही विधानसभा होती असं मला म्हणावं लागेल. कारण एकीकडं आपण असं बघतो की महायुतीला भरभरून यश मिळालेलं आहे, त्यांचा दिग्विजय झालेला आहे आणि दुसरीकडं महाविकास आघाडीचं पानिपत झालेलं आहे. मग या पानिपतामध्ये पराजित कोण कोण झालेले आहेत? तर गुजरात मार्गे सुरतला आमदारासोबत शिंदे गटात गेलेले बच्चू कडू पाटील हे सुद्धा पराजित झालेले आहेत. MIM सुद्धा पराजित झालेली. तिसरी आघाडी वंचित, प्रकाश आंबेडकर किंवा राज ठाकरे ज्यांच्या सभेला प्रचंड गर्दी असते त्यांचा मुलगा सुद्धा इथं पराजित झालेला आहे. मग मधल्या काळामध्ये ढवळून निघालेलं राजकारण ज्यांच्या नावावरती होतं, मग ते छगन भुजबळ विजयी झालेत, धनंजय मुंडे विजयी झालेले आहेत. रोहित पवारांचा, अमित देशमुखांचा निसटता विजय झालेला आहे. आदित्य ठाकरेंना सुद्धा संघर्ष करावा लागलेला आहे. हे सगळं चित्र बघितल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांना कुणाला भवितव्य आहे त्या सगळ्यांनी विचार केला पाहिजे. कारण मराठवाड्यातला सर्वात पहिला निकाल आणि लाखाच्या पुढचे मेरिट हे धनंजय मुंडे यांनी घेतलं होतं. त्यानंतर बनसोडे यांनी घेतलेलं आहे. म्हणजे राजकारणामध्ये जे लोक पडतील असं 4-6 महिन्यापूर्वी वाटत होतं, नव्हे कुडमुडे जोशी नावाचा एक शब्द ऐकला होता की ते भाकीत सांगत होते, भविष्य सांगत होते. तसं राजकीय पक्षांना काही एजन्स्या, संस्था किंवा एक्झिट पोलवाले, चॅनलवाले सांगत असायचे की हे येतील ते येणार नाहीत. मग त्यावेळेला निवडणुका कधी घ्यायचं त्या वातावरणाचा अंदाज घेत घेत निवडणुका जाहीर करणारे इथले सत्ताधारी आणि निवडणूक आयोग बघितला आणि नंतरचा निकाल बघितला आणि निकालाच्या नंतर होणारी चर्चा बघितली, मग मात्र प्रश्न असा प्रत्येकांना पडतो. मुख्यतः राज्यशास्त्राच्या अभ्यासकांनी एक गोष्ट यातून शिकली पाहिजे की लोकशाहीमध्ये लोकांना काय महत्वाचं असतं हे महत्वाचं असतं. कारण लोक बदलत असतात, मानसिकता बदलत असते. परिवर्तन हा निसर्गाचा जसा नियम आहे तसा तो सुद्धा काळाचा नियम आहे. म्हणून अरिस्टॉटल एके ठिकाणी असं म्हणतात की मनुष्य हा राजकीय प्राणी आहे. राजकारण, निवडणुका म्हणलं की सर्वसामान्यापासून तर पार इथं आजी माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, पालकमंत्री या सगळ्यांपर्यंतची प्रतिष्ठा पणाला लागली होती. ज्यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून मतदारसंघामध्ये बॅनर लागले गेले होते त्या बाळासाहेब थोरातांचा पराजय झाला. जे मुख्यमंत्री राहिलेले होते त्या पृथ्वीराज चव्हाणांचा पराजय झाला. महिला मुख्यमंत्री कोण असेल काँग्रेसमध्ये म्हणून यशोमती ठाकूरकडे बघितलं जात होतं, त्यांना सुद्धा आपली जागा राखता आली नाही. म्हणजे एकंदरीत काँग्रेसचं कसं पानिपत झालंय किंवा शरद पवारांना या सगळ्या राजकीय अनुभवाचा एकीकडं दांडगा अभ्यास होता तरी सुद्धा शरद पवारांच्या पक्षाला यश का मिळालं नाही? उद्धव ठाकरेंच्या पाठीमागं पक्ष फुटला म्हणून सहानुभूती होती असं वाटत होतं, पण ती सहानुभूती सुद्धा दिसली नाही. मग एकंदरीत जनतेला काय हवं होतं आणि मतदारांनी काय बघितलंय हे जर तुम्ही मतदारांना विचारायला गेलात तर मतदार काय सांगतील? मतदार वेगवेगळे उत्तरं देतात. कारण लोकशाहीमध्ये 100 पैकी 100 लागत नाहीत तर 51 लागतात आणि मग 49चं काय होतं हे त्या लोकशाहीच्या आकडेवारीच्या गणितामध्ये बहुमताच्या आकड्याला महत्व असतं. आणि आज बहुमत महायुतीकडे आलेलं आहे आणि ती महायुती आज सगळ्यांचा किंवा महाराष्ट्राचा एक सरकार स्थापन करत असताना मुख्यमंत्री म्हणून आणखीन सुद्धा कुणाचा चेहरा जाहीर करू शकलं नाही. म्हणजे त्यांना सुद्धा बहुमताचं ओझं पेलवलं गेलं पाहिजे. कारण असं म्हटलं जातं की जर समजा एखादा कुणी आरोप करत असेल तर त्याचा आरोप त्यावेळेला थांबतो ज्या वेळेला त्याच्यावर जबाबदारी टाकली जाते. कारण जबाबदारी ही तुम्हाला अनुभवातून शहाणपण देत असते, उत्साह हा तुम्हाला कुरघोड्या करायला शिकवत असतो. मग इथल्या विधानसभेच्या निकालाचा अर्थ काय घ्यायचा? तर अर्थ एवढाच घ्यायचा की मतदार बदलत असतात, व्यवस्था ही आपल्या पद्धतीनं चालत असते. आज निवडणूक नावाची यंत्रणा इथं मोठ्या प्रमाणात काम करत होती. निवडणूक आयोगाच्या समोर अनेक तक्रारी आलेल्या होत्या. कुठं पैसे सापडले होते, कुठं माल सापडला होता, कुठं दारू सापडली होती, कुठं पत्रकार परिषदेमधून आचारसंहितेचा भंग केला जात होता. तरी सुद्धा निवडणूक आयोगानं काय पावलं उचलले किंवा निवडणूक आयोग हा जो आयोग असतो तो आयोग काय काम करत असतो हे सुद्धा मतदारांना कळालं पाहिजे. आणि विरोधी पक्ष आज आहे किंवा नाही हे जर बघितलं तर लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्षाबरोबरच विरोधी पक्ष सुद्धा तितकाच महत्वाचा असतो. परंतु जे एकनाथ शिंदे 40 आमदार घेऊन गेले होते त्या एकनाथ शिंदेचे 20 सुद्धा आमदार येतील की नाही असं एक काळ 4-6 महिन्यापूर्वी वाटत होतं. आज त्यांचे एवढे आमदार आहेत जेवढे विरोधी पक्षाच्या आघाडीची बेरीज जरी केली तरी तेवढे बनवू शकत नाहीत. मग एवढी बेरीज करून तरी सुद्धा यांना जर विरोधी पक्ष नेतेपद भेटत नसेल तर मग लोकशाहीमध्ये सत्ताधाऱ्यांच्या कामकाजावर अंकुश कोण ठेवणार हा सुद्धा महत्वाचा विषय आहे. कोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयात बरेचसे प्रकरण प्रलंबित आहेत. मग ते पक्षांतर बंदी कायद्याचे असतील, पक्ष फोडण्याचे असतील, हे सगळे एकीकडे आहेत, निकाल लागलेले दुसरीकडे आहेत. 2-3 दिवसामध्ये सरकार स्थापन करावं लागेल, कारण विधानसभेची मुदत संपलेली आहे आणि नवीन विधानसभा स्थापन झाली पाहिजे आणि ते सरकार स्थापन होईल. मुख्यमंत्री म्हणून नवीन मुख्यमंत्री कामाला लागतील, परंतु त्या मुख्यमंत्र्यांनी इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या तरुणांना, इथल्या सर्वसामान्यांना आणि या मतदारसंघातल्या आणि महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांच्या विकासाचा, हिताचा आणि कल्याणाचा विचार करणं अपेक्षित आहे. कारण पुन्हा 5 वर्षांनी हीच जनता ठरवणार असते. यावेळेला तुम्हाला बहुमत दिलं गेलेलं आहे, ते बहुमत जनतेच्या कल्याणासाठी वापरलं गेलं पाहिजे, लोकशाही सुदृढ होण्यासाठी वापरलं गेलं पाहिजे. कारण या सगळ्या प्रक्रियेमध्ये निवडणुकीला सामोरे जाऊन विजयी झालेल्या सर्व दिग्विजयी नेत्यांचंही अभिनंदन आणि ज्या नेत्यांना इथं पराजय पत्करावा लागला परत आत्मपरीक्षण करावं, जनतेमध्ये जावं, कारण जनतेला विरोधी पक्षाची गरज असते, जनतेला कैवार घेणाऱ्याची, वेळ देणाऱ्याची गरज असते. जेणे कुणी उपलब्ध होतील ते जनतेचे असतील आणि जे कुणी उपलब्ध होणार नाहीत त्यांना जनता स्वीकारणार नाही. हे सगळं चित्र जर बघितलं तर मला शेवटी एक एवढं म्हणावं लागेल की अजितदादांनी रंग बदलला होता, जॅकेटाचा, सभेचा, पक्षाचा, सगळीकडे गुलाबी कलर वापरलेला होता. गुलाबी कलर हा प्रेमाचा असतो, पिंक कलर त्याला म्हणतात.
अरोरा नावाचे, नरेंद्र अरोरा नावाचे एक एजन्सीवाले, ते त्यांचं मॅनेजमेंट पाहत होते. आज दादांना घवघवीत यश भेटलेलं आहे. एक काळ दादांनी पुत्राचा लोकसभेला पराजय बघितला होता, वहिनींचा म्हणजे त्यांच्या मंडळींचा पराजय बघितला होता. म्हणजे राजकारणामध्ये पराजय पचवून सुद्धा निवडणुकीला सामोरे जावं लागतं, हे अजित दादांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिलंय. देवेंद्र फडणवीस म्हणजे राजकारणामध्ये आज स्वतःला सिद्ध करून लोकशाहीच्या मार्गानं बहुमतानं स्वतःचं सरकार आणलं आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे ज्या मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली इथं लाडकी बहीण योजना राबवली गेली, निवडणुकीला सामोरे गेले, त्या एकनाथ शिंदे यांनी सुद्धा जनतेचा तेवढाच जनाधार मिळवलेला आहे. आता खरी परीक्षा आहे ते म्हणजे विरोधी पक्षांची. विरोधी पक्षांनी आता घरी न बसता परत संपर्क ठेवला पाहिजे, जनतेला भेटलं पाहिजे आणि परत एकदा दाखवून दिलं पाहिजे की लोकशाहीमध्ये जनसत्ता महत्वाची आहे. चर्चा दोन्ही बाजूने व्हायला लागलेले आहेत. जे विजयी झाले त्यांना सुद्धा कदाचित कल्पना नसेल की एवढं भरभरून आपल्याला मतदान मिळेल आणि कुठल्या गोष्टीला जनता प्रभावित होऊन आपल्याला विजयी केलेलं आहे ते सुद्धा त्यांना सांगता येत नाही. पराजित झाल्यांना वाटलं नव्हतं की आपलं एवढं जबरदस्त पानिपत होऊ शकतंय. का पानिपत झालं? या सगळ्या गोष्टीचे काळानुसार उत्तरं मिळतीलही, परंतु या उत्तराच्या बरोबर लोकशाही सुदृढ झाली पाहिजे. जनतेच्या अशा आकांक्षा ह्या तुमच्या शासकीय धोरणातनं आणि राजकीय नेत्याच्या विचारातनं दिसल्या पाहिजेत. नवीन येणाऱ्या सरकाराला जनतेच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देऊ. त्यांनी फक्त शेतकऱ्यांचा, इथल्या सर्वसामान्याचा, सर्व समाज घटकांचा विचार करावं, कारण हा तो महाराष्ट्र आहे ज्या महाराष्ट्रामध्ये एकदा व्याख्या विचारली गेली होती, मराठा म्हणजे काय, तर उत्तर असं दिलं गेलं होतं, महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक हा मराठा आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये असा कुठलाही भेदभाव केला गेला नाही पाहिजे. ओबीसी फॅक्टर, हिंदू हे सगळे एकवटले असतील, बहुमत दिला असेल, पण या सगळ्या बहुमतातून जनता जनतेच्या पद्धतीनं प्रत्येकाला संधी देत असती. आज ही भरभरून संधी महायुतीला दिली गेलेली. महायुती हे शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी, युवकांसाठी, ग्रामीण भागातल्या सगळी अर्थव्यवस्था, शेतीमाल व्यवस्थित देतील, इथं रोजगार वाढवतील, एवढाच एक आशावाद नवीन येणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या समोर. आव्हानं भरपूर आहेत, कारण आपली अर्थव्यवस्था अडचणीत आहे, सरकारी तिजोरीवर ओझं पडलेलं आहे आणि एवढे सगळे आश्वासनं पूर्ण करायचे आहेत. बघू येणाऱ्या काळावर जबाबदारी पार पाडत असताना कशी कसोटी लागणार आहे. ती इथंच थांबूया, परत आपण भेटू. विचार चॅनल आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं. मी रजा घेतो. धन्यवाद.